मोदी मोदी असा जल्लोष, जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणा, फुलांची उधळण, भगवे आणि तिरंगामय झालेल्या वातावरणात नाशिककरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अमाप उत्साहात स्वागत केलं. ढोल ताशांच्या दणदणाबरोबरच टाळ, मृदुंग, आदिवासी गोंधळी आणि गुजराती अशा पारंपरिक लोकनृत्याच्या सादरीकरणातून मोदी यांच्या आगमनाचा जोश नाशिककरांमध्ये दिसून आला. पंतप्रधान मोदी हात उंचावत पुढे पुढे जात असतानाच नाशिककरांमधील उत्साह अधिकच वाढत गेला आणि घोषणांनी आसमंत दुमदुमला.
भारत माता की जय। जय श्री राम।
एक झेंडा इकडे, एक झेंडा.
जय श्रीराम, जय श्रीराम. आले रे, आले रे, आले आले.
भारत माता की, भारत माता की भारत माता की
जय. जय. जय श्रीराम, जय.
हर हर महादेव.
नका दाखवू आता.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
भारत माता की,
भारत माता की.
मोदी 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 मोदी
मोदी
मोदी.
चला चला.
27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी सकाळी 10 वाजता नाशिकमध्ये दाखल झाले. ओझर विमानतळ येथून हेलिकॉप्टरने त्यांचे पंचवटीत निलगिरी बागेतील हेलिपॅडवर आगमन झाल्यानंतर निधी चौकातून त्यांच्या रोड शोला सकाळी 10:30 वाजता सुरुवात झाली. PM Modi वाहनावर उभे राहताच उपस्थितांनी हात उंचावत एकच जल्लोष केला आणि भारत माता की जय, मोदी मोदी असा नारा सुरू झाला. रस्त्याच्या एका बाजूला मोदी यांच्या स्वागतासाठी हजारोंच्या संख्येने नाशिककर उभे होते, तर कलाकारांनी पारंपरिक कलाविष्कार सादर करत त्यांचे स्वागत केले. 1.5 किलोमीटर अंतरावरच्या या रोड शोमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सहभागी झाले होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.